परळी सहित अख्खा बीड सांगतो, सुरेश अण्णा धस आता ओपनली नडतो. दोन्ही मुंडे एक झाले म्हणून डीएम संत झाले असा अर्थ होत नाही. फडणवीस म्हणतात तसं धनंजय मुंडेंना भिडायला आमचा सुरेश धसच पुरेसा. परळीकरांनी सुरुवात केली, शेवट मात्र सुरेश अण्णा करणार इतकं वातावरण सध्या तयार केलंय. नेमकं घडलंय काय?
पण धनंजय मुंडे, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी डिबेट जर तुम्हाला करायची असेल, माझी आवश्यकता नाही, आमचा सुरेश धसच काफी आहे. पहिले त्याच्याशी डिबेट करून दाखवा.
बीडमध्ये मुंडे भावंड एकत्र आली तेव्हाच खरा मुंडे विरोधकांचा गेम झाला होता. लोकसभेवेळी अंतरवाली सराटीच्या आशीर्वादाने आष्टीच्या अण्णांनी पंकजाताईंच्या विरोधात केलेल्या कामांमुळेच बजरंग पावला होता. लोकसभेतील पराभवानंतर बीडमधून मुंडे पॅटर्न संपला की काय म्हणून चर्चा सुरू झाली, परंतु अजून खरा गेम बाकी होता. विधानसभेच्या वेळी लोकसभेत झालेल्या पराभवाची परतफेड ताईंकडून केली जाणार हे निश्चित होतं, परंतु आष्टीतील 3.5 तालुक्यांमध्ये सुरेश अण्णाच हुकमी एक्का ठरले. पण बाजी पुन्हा एकदा फडणवीसांच्या कृपेने पलटली आणि अण्णांना मिळणारं असणारं मंत्रिपद पळवण्यात आलं. मुंडे या एकाच घराण्यात दोन मंत्रिपद मिळाल्यानं पुन्हा अण्णांसह समर्थकांची डोक्यात तिडीक गेली आणि मस्साजोग सरपंच हत्याकांडाच्या रूपाने धस विरुद्ध मुंडे संघर्षाचा दुसरा अंक लिहिला गेला. मुळात मुंडे घराण्यासोबतच अख्खा ओबीसी समाजाला अंगावर घेण्याचं धाडस एकट्या माणसात नाहीच मुळी. याला देवेंद्रांचा वरदहस्त असल्याचीही चर्चा काही कमी नाहीये. बीड जिल्ह्यामध्ये अण्णा विरुद्ध मुंडे म्हणजे सुरेश अण्णा धस विरुद्ध मुंडे घराणं हा संघर्ष जुना असला तरी त्याचा नवा अंक आता सुरू झालाय. मस्साजोग सरपंच खून खटल्यात बीड जिल्ह्यातील नेते आमने सामने आलेले आहेत. या खुनाला आता जातीय किनार मिळाली आहे. सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांचा एक गट तर पंकजा आणि धनंजय मुंडे यांचा एक गट अशा दोन गटात खून खटल्यावरून शाब्दिक चकमकी रंगतायत. पहिले भाजपनंतर राष्ट्रवादी व्हाया पुन्हा भाजपमध्ये आलेले सुरेश धस या एकट्या माणसानं यंदाचं हिवाळी अधिवेशन गाजवलंय असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. खरं तर यंदाच्या हिवाळी अधिवेशनात विधानसभेत विरोधी पक्षनेता नव्हता, परंतु सुरेश धस सत्ताधारी पक्षाचा माणूस असूनही एखाद्या विरोधी पक्षनेत्याप्रमाणे त्यांनी अधिवेशन गाजवलंय. बीडमधील सरपंच खून प्रकरण असो की बोगस पीक विम्याचा विषय, या सर्वच विषयांवर धस यांनी सत्ताधाऱ्यांना जाब विचारला. मस्साजोग खून खटल्यात तर धस यांनी मुंडे बहीण भावावर प्रश्नचिन्ह निर्माण करत अप्रत्यक्षपणे ओबीसी समाजाला अंगावर घेतलंय. या खुनाला मराठा विरुद्ध ओबीसी अशी किनार देण्यात आल्यानं लोकसभेत मराठा विरुद्ध ओबीसी असं झालेलं ध्रुवीकरण या खुनामुळे पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात बघायला मिळतंय. हिवाळी अधिवेशनात आष्टी पाटोदा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले सुरेश धस यांनी संतोष देशमुख खून प्रकरणाला विधानसभेत वाचा फोडली.
तसेच बोगस पीक विमा प्रकरणावरून आपल्या सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न केला. याशिवाय मराठवाड्यातील मुद्देही प्रकर्षानं मांडले. हिवाळी अधिवेशनाच्या सुरुवातीलाच सुरेश धस यांनी बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणावरून सभागृहाच्या बाहेर आवाज उठवला. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सत्ताधारी आमदार असलेल्या धस यांनी सरकारचे अभिनंदनाचे भाषण केले. मात्र त्यांनी संतोष देशमुख आणि बोगस पीक विमा प्रकरणाला सभागृहाबाहेर हात घातला होता. त्यातून त्यांनी आपली कामाची चुणूक दाखवून दिली. बीड जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीत स्वपक्षाच्या नेत्यांकडून आलेला अनुभव धस यांच्या मनात खदखद होता. त्याला संतोष देशमुख आणि बोगस पीक विमा प्रकरण विधानसभेत मांडून वाट मोकळी करून दिली. बीड जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून धनंजय मुंडे तर भाजपकडून पंकजा मुंडे यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली होती. धस यांनाही मंत्रिपदाची अपेक्षा होती. मात्र एकाच जिल्ह्यात किती मंत्रिपदं द्यायची हाही भाजप नेत्यांपुढे प्रश्न होता. त्यातूनच धस यांची मंत्रिपदाची संधी हुकलेली असू शकते. मात्र विधानसभा धसांनी आग ओकली. अधिवेशनाच्या तिसऱ्याच दिवशी राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार आणि राज्य सरकारचे अभिनंदन प्रस्तावावर बोलताना धस यांनी ऊस तोडणी कामगारांना देण्यात येणाऱ्या अग्रिम रक्कम व्यवहाराला कायद्याचे संरक्षण द्यावे असाही मुद्दा मांडला. खून प्रकरणाच्या माध्यमातून वाल्मिक कराड याच्या माध्यमातून सुरेश धस यांनी महायुतीमधील मित्रपक्ष राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरती निशाणा साधत यामागचा मास्टरमाइंड म्हणजे आका आणि आका म्हणजे कोण हे पंकजा मुंडेंना विचारा असं सांगत सुरेश धस यांनी योग्य असा डाव खेळला. याचवेळी धस यांनी बीड जिल्ह्यातील वाढलेल्या गुन्हेगारीकडे लक्ष वेधलं. बीड जिल्ह्याचा बिहार झालाय, 300 पेक्षा जास्त पिस्तुलाचे परवाने ते वापरणारे कोण आहेत हेही मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिले. अधिवेशनाच्या शेवटच्याच दिवशी बोगस पीक विमा प्रकरणावरून सुरेश धस यांनी नाव न घेता थेट धनंजय मुंडे यांच्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न केला. परळी पाटण म्हणत थेट अंगुल निर्देश केला. तत्कालीन कृषी मंत्री यांच्या कार्यकाळात एका CSC केंद्रावरून परळीतील लोकांच्या नावाने परभणी, बीड, धाराशिवमध्ये काढलेल्या बोगस पीक विम्यावर कडाडून हल्ला चढवला. धस यांची प्रश्न मांडण्याची शैली पाहता तेच विरोधी बाकावर आहेत की काय असा प्रश्न तयार झालेला होता. या व्यतिरिक्त सुद्धा संतोष देशमुख खून प्रकरण, बोगस पीक विमा, याचबरोबर परभणीतील घटनेत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरण, सोनपेठ, गंगाखेड परिसरासह बीड जिल्ह्याच्या सीमेवर मोठ्या प्रमाणावरती होणारा वाळू उपसा हेही प्रश्न प्रकर्षाने मांडले. तसेच बीड जिल्ह्यातील Jijau multistate, Dnyanraja multistate, Sairam multistate, Matoshri Rajdhani multistate, Marathwada urban, Majalgaon या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकांनी बुडवलेल्या ठेकेदारांच्या ठेवींबाबत सुद्धा प्रश्न मांडत सुरेश धस यांनी या प्रकरणाला वाचा फोडली. आत्ताच्या घडीला सुरेश धस यांनी मुंडेंच्या आशीर्वादाने जिल्ह्यात आपला जनसंपर्क वाढवला. भाजपच्या तिकिटावर 2 वेळा आमदार राहिलेल्या धस यांचे नंतरच्या काळात गोपीनाथ मुंडेंशी मतभेद झाले. त्यातून 2009 मध्ये राष्ट्रवादीत प्रवेश करून 2009 ते 2014 पर्यंत गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात काम केलं. 2014ला मुंडेंचा अकस्मात मृत्यू झाल्यानंतर धस यांनी पंकजा मुंडेंविरुद्धचा आपला संघर्ष सुरूच ठेवला.
2019ला पंकजा मुंडे यांचा विधानसभेत पराभव झाल्यानंतर धस यांनी भाजपशी पुन्हा जवळीक साधत नंतर भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. परंतु त्यानंतर देखील पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांच्यासोबतचा लढा कायम आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना आष्टी विधानसभा मतदारसंघातून 32,000चा लीड मिळाला होता. परंतु त्या ठिकाणी धस यांनी बजरंग सोनवणे यांना बळ देत आपल्या विरोधात काम केल्याचा आरोप मुंडे समर्थकांकडून होतोय. त्याचाच बदला म्हणून पंकजा मुंडे यांनी विधानसभेत आष्टीत धस यांच्या विरुद्ध उभ्या असलेल्या अपक्ष उमेदवाराला ताकद देत धस यांचा पराभव करण्याचा प्रयत्न केला. मात्र ते काय यशस्वी ठरलं नाही. या सर्व राजकीय हार्डवेअर असलेल्या संघर्षाला मस्साजोग सरपंच खुनामुळे हवा मिळाली आणि पुन्हा एकदा धस विरुद्ध मुंडे असा सामना सुरू झाला. पण आता सुरेश अण्णा धस यांच्या समर्थकांमध्ये एकच चर्चा सुरू आहे, परळीकरांनो सुरुवात तुम्ही केली आणि शेवट मात्र आमचा हा पठ्ठ्या करणार. आता पाहण्यासारखं आहे, एकीकडून सुरेश धस, दुसरीकडून संदीप क्षीरसागर, नेमकी कोण भारी भरतंय आणि पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे दोघंही मिळून या गोष्टीचा सामना कसे करू शकतील? तुम्हाला काय वाटतंय? सुरेश धस हा पॅटर्न खरोखरच वाटतोय तितका सोपा नाहीये का? कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.